तर दुपारीच म्हणजे लवकरच दोघांचा चहा वगैरे बनवून घेतला आणि संध्याकाळचा चहा झाला का मात्र थोडं आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं आणि नंतर मला सुद्धा बाकीची कामं, देवपूजा, स्वयंपाक आवरायचा होता. तर हाय नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, इथे आमचा दोघांचा चहा वगैरे बनत आहे आणि आता जर तुम्ही बघितलं तर लवकरच म्हणजे येत्या 27 तारखेपासून गणपती बाप्पांचं आगमन हे प्रत्येकाच्या घराघरात होणार आहे आणि प्रत्येकाला उत्सुकता मात्र लागलेली आहे. कोणी डेकोरेशन तर कोणी बाप्पांची मूर्ती, या सर्व काही गोष्टी बऱ्याचशा लोकांच्या घेऊन झालेल्या आहे. आणि जर तुम्ही मार्केटला गेलात तर मार्केटला सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी मात्र सुरू आहे आणि खूप सुंदर अशा क्यूट क्यूट मूर्ती आलेल्या आहेत. पण बघा, जर आपण गणपती बसवत असाल घरी तर जेव्हा आपण गणपती बसवतो ना किंवा बाप्पांची मूर्ती आपण घरी आणतो तेव्हा बाप्पांची मूर्ती कशा प्रकारे असावी हे काही थोडे केंद्राचे नियम सांगितलेले आहेत. तेच नियम मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे, जेणेकरून हा व्लॉग जे जे बाप्पांची मूर्ती बसवतात त्यांना त्यांच्यापर्यंत शेअर करा किंवा ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीचा तितकाच फायदा होईल. तर बघा, आता थोड्याच दिवसात बाप्पा घरी येणार आहे. त्या संबंधित अतिशय महत्त्वाची आणि थोडी मला जेवढी केंद्राकडून माहिती मिळाली आहे तीच तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती ही 1 फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलता नेता आणता येईल एवढी मात्र गणपती बाप्पांची मूर्ती असली पाहिजे. सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेला विश्राम अवस्थेतील प्रतिमा मात्र ही सर्वोत्तम उत्तम असते. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्रविचित्र आकारातील गणपतीची मूर्ती मात्र घरी मुळीच घेऊन येऊ नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती सुद्धा आणू नये, कारण शिवपार्वतीची मूर्ती, शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती निशब्द मानली गेलेली आहे, म्हणून आपण शिवपार्वतीची मूर्ती घरामध्ये ठेवत नाही, कारण शिवपार्वतीची मूर्तीची पूजा आपण घरामध्ये केली जात नाही. तर गणेश मूर्तीच्या डोळ्यांवर पट्टी बांधून आपण घरी आणू नये. जेव्हा आपण बाप्पांना घरी आणतो तेव्हा बाप्पांच्या अंगावर जे काही वस्त्र असतं ते पूर्ण झाकून त्याच्यावर पिशवी वगैरे टाकून मग आणावं. मात्र फक्त बाप्पांचे डोळे बंद करून गणपती बाप्पांना घरी आणू नये. गणपतीची जोपर्यंत प्राण प्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये दैवत्व येत नाही, तोवर ती केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. जे प्राणप्रतिष्ठा ज्या प्रकारे आपल्या केंद्रामध्ये सांगितलेली जाते, मी सुद्धा मागच्या वर्षी फर्स्ट माझं जेव्हा यूट्यूब चॅनल स्टार्ट झालेलं होतं तेव्हा पहिलाच व्हिडिओ माझा प्राणप्रतिष्ठेचा आहे. तर ती प्राणप्रतिष्ठा तुम्ही बघून तशा प्रकारे करू शकता. तर त्या प्रकारे प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि तो जोपर्यंत आपण ती प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देव येत नाही किंवा ती मूर्ती देवत्व प्राप्त करत नाही. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना करण्या अगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाली किंवा जर काही हातपाय वगैरे तुटला किंवा काही आता बरेचशांच्या घरामध्ये छोटे बाळ असतात, तर किती नाही म्हटलं तरी देव इतका गोंडस असतो ना का बाळ आवर्जून त्या मूर्तीजवळ जातं, धक्का लावतं, काही होतं आणि मग ती मूर्ती खाली पडते, खंडित होते. मात्र तशा वेळेस आपण अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीला जर काही खंडित वगैरे झाली तर त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून त्वरित आपण त्याचं विसर्जन करायचं असतं व दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करावी. मनात कोणत्याही शंकांचं निरसन मात्र करू नये, कारण जोपर्यंत आपण प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवी शक्ती प्राप्त होत नाही, ती फक्त मूर्ती असते. कुटुंबात किंवा नात्यामध्ये जर मृत्यू झाला किंवा आपण म्हणतो सुतूक झालं, इर्दी झाली, तर आपण एखाद्या शेजारच्या व्यक्तीकडून किंवा मित्रमंडळींकडून, बाकीच्या दुसऱ्या नातेवाईकांकडून आपण पूजा करू शकतो, त्यांना नैवेद्य दाखवू शकतो. मात्र लगेचच आज जर सुतक वगैरे कोणाला झालं तर लगेच आपण 1.5 दिवसांचा किंवा 5 दिवसांचा गणपती उठवतो, मात्र ते तसं करू नये. तर बाप्पांना राहू द्यावं, मात्र शेजारच्या ताईंकडून किंवा नातेवाईकांकडून बाकीची कामं आवरून घ्यावी. गणपती प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद व मद्य मांसाहार अजिबात करू नये, कारण आपल्या घरामध्ये 10 दिवस वास्तू ही खूप शुद्ध होत असते. आपण मंत्रांचं स्तोत्रांचं ज्यावेळी प्राणप्रतिष्ठा करतो किंवा पठण होतं तेव्हा तुम्ही जर प्राणप्रतिष्ठा अगदी केंद्रात सांगितलेल्या नियमानुसार केली तर तुम्हाला सुद्धा कळेल का त्या एखाद्या मूर्तीमध्ये दैवी शक्ती प्राप्त होण्यासाठी आपण किती प्रयत्न करत असतो. म्हणून ते 10 ते 12 दिवस तरी आपण घरात मांसाहार मद्यपान मात्र वर्ज्य करावा. गणपतीला साधी भाजी भाकरीचा नैवेद्य आपण रोज दाखवला गेला पाहिजे. केवळ आंबट व तिखट पदार्थ शक्यतो टाळावे. दही साखर भात हा सर्वोत्तम किंवा अधिक उत्तम पर्याय गणपती बाप्पांसाठी सांगितलेला आहे. किंवा तुम्हाला तर माहितीच आहे गणपती बाप्पांचे प्रिय असणारे मोदक, ते म्हणजे उकडीचे, खोबऱ्याचे, पुरणाचे, जे जे काही अनेक प्रकारचे मोदक आपल्याला बाजारात मिळतात किंवा घरी बनवता येतात, असे विविध प्रकारचे मोदकांचा नैवेद्य मात्र बाप्पांना प्रिय आहे. कोकणात किंवा मालवण भागामध्ये गौरी सणाला, गौराईला मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. मात्र ही अत्यंत विकृत किंवा चुकीची प्रथा आहे. गौरी ही साक्षात आदिशक्ती पार्वती माता आहे. पार्वतीला निषिद्ध पदार्थांचा नैवेद्य दाखवून राक्षसी आपण उपासना करत असतो. मात्र ह्या प्रथा काही काळात बंद केल्या गेल्या पाहिजे. कारण कसं असतं ना, आपण जेवढं आपण पुण्य करत नाही तेवढं मात्र आपण पापही केलं गेले नसावं. कारण एखाद्या व्यक्तीकडून जर चांगलं बोललं जात नसेल कोणाविषयी तर मात्र वाईटही बोलून त्याचं मन दुखवलं गेलं नसेल. ह्या गोष्टी सुद्धा आपण तितक्याच लक्षात घेतल्या पाहिजे.
विसर्जन मिरवणूक जेव्हा आपण काढतो तेव्हा खूप मोठे मोठे डीजे वगैरे लावतो. मात्र आता ह्या गोष्टी काहीही सांगितल्या तरी प्रत्येकजण ऐकून घेणार आहे असं नाही. तर हा ज्याचा त्याचा म्हणजे ज्याचा त्याचा आवडीचा भाग आहे, सवडीचा भाग आहे, पण मात्र एकदम शांततेमध्ये बाप्पांना निरोप देता आला पाहिजे. ह्या गोष्टींचं सुद्धा आपल्याला तेवढीच काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. बाप्पांची मूर्ती घेताना शक्यतो दगडूशेठ हलवाईची मूर्ती घेतली गेली पाहिजे. जर तुमचं पहिलं वर्ष असेल बाप्पांचं बसवण्याचं तर दगडूशेठ हलवाईची मूर्ती घ्या. आणि असं पाहिलं तर बाजारामध्ये इतके क्यूट क्यूट आणि सुंदर बाप्पा आले आहेत ना का सर्वच बाप्पा आपल्याला मात्र आवडतात. पण तुम्हाला जसं सांगितलं की शंकर पार्वती आणि मांडीवर गणपती असं त्यांचा परिवार जो आहे तसे बाप्पा आपण घरामध्ये आणत नाही. तर अशा विविध गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. लवकरच बाप्पा येणार आहेत म्हणून हा व्हिडिओ प्रत्येकाला माहिती द्या, जेणेकरून प्रत्येकाच्या घरामध्ये आपण बाप्पा बसवत असतो आणि बाप्पा आल्यानंतरचं वातावरण काय एक नवीनच ऊर्जा, वेगळी ऊर्जा मात्र बाप्पा आल्यानंतर प्राप्त होत असते. आणि 10 दिवस कसे जातात ना आणि कळतच नाही, लवकर लवकर हे 10 दिवस निघून जातात नवीन नवीन पदार्थ बनवण्यामध्ये. आणि आता तर हुरहुर लागलेली आहे का बाप्पा कधी येणार आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये लवकरच बाप्पाचं आगमन होणार आहे. सो ही काळजी मात्र तुम्ही आवर्जून घेतली गेलेली पाहिजे. तुम्ही जर आता असं बघितलं तर डेकोरेशनचं सुद्धा आपल्याला हवं त्या पद्धतीने आपण डेकोरेशन करू शकतो. आणि असं पाहिलं तर जेव्हा आपण बाप्पांची मूर्ती घेतो तर शक्यतो बाप्पांची मूर्ती ही शाडू मातीची असावी, जेणेकरून पर्यावरणाला हानी होणार नाही. जेव्हा आपण बाप्पा विसर्जन करतो तेव्हा कोणत्याही प्रकारचं नदीमध्ये प्रदूषण, पर्यावरणाला प्रदूषण होणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. पण जेव्हा आपण सिटीमध्ये राहतो किंवा सिट्या जेव्हा मोठ्या असतात त्या मोठ्या भागांमध्ये शाडूच्या मातीचे बाप्पा मिळणे खूप जास्त अवघड होऊन जातं. म्हणून आपल्याला POPचे बाप्पा सुद्धा कधी कधी घ्यावे लागतात. म्हणून जर तुमच्याकडे मिळत असतील तर शाडूच्या मातीचा सुद्धा बाप्पा तुम्ही बसवला तरी खूप छान आहे. बाकी जी माहिती मला माहिती होती किंवा आम्हाला माहिती आहे ती तुमच्यापर्यंत शेअर केली. बाकी तुमची इच्छा, हा प्रत्येकाच्या आवडीचा आणि सवडीचा प्रश्न आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असेच चॅनलवर कनेक्ट राहा. Thank you.